हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. दिवाळी आली की घर सजवण्याची सगळ्यांनाच गोडी असते, नाही का? फराळ असो, त्यानंतर घर सजवणं असो, साफसफाई असो, यासोबतच भरपूर असे DIY देखील आपण करत असतो. मंडळी, आज मी तुम्हाला दाखविणार आहे एक सुंदर आणि एकदम सोपं असं decoration DIY Urli bowl from diya. फक्त काही जुन्या मातीच्या दिव्यांपासून एक सुंदर आणि सेंटर पीस आपण बनवू शकतो, जे तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एंट्रन्सजवळ किंवा देवघरामध्ये देखील ठेवू शकतात. यामध्ये थोडेसे सुंदर पाकळ्या आणि फ्लोटिंग कॅन्डल्स ठेवायचे. पहा किती सुंदर दिसते की नाही. रात्री दिवे लागल्यावर मात्र याचं रिफ्लेक्शन एकदम रॉयल वाटत असतो. आली की नाही फेस्टिव्ह वाईब? चला तर मग मंडळी, अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या Simple Gardening Marathi चॅनलवर. मंडळी, सुरुवात करायच्या आधी पाहूया की यासाठी आपल्याला लागणारे साहित्य काय. यासाठी 10 ते 12 मी या ठिकाणी पणत्या घेतलेल्या आहेत, दिवे घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठा आकाराचा मातीचा दिवा किंवा तुम्ही या ठिकाणी बाऊल देखील घेऊ शकतात. आणि हे सर्व स्टिक करण्यासाठी तुम्ही फेविक्विक, फेविकॉल किंवा मोल्डेड क्ले देखील वापरू शकतात. आणि सुंदर यांना डेकोरेटिव्ह करण्यासाठी आपल्याला भरपूर सारे ॲक्रेलिक कलर, ब्रश, स्पॉन्ज आणि फ्लावर्स, फ्लोटिंग कॅन्डल्स हे सर्व साहित्य लागणार आहे. सो मंडळी, हे सर्व साहित्य तुमच्याकडे घरातच तुम्हाला मिळून जाईल, यामुळे वेगळ्या काही गोष्टी खरेदी करायची गरज नाही. जर तुमच्याकडे नवीन पणत्या असतील तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. सर्वात आधी आपण उरली पात्राचा जो काही बेस आहे तो आपण तयार करूया. यासाठी मी घेतली आहे एक साधी आणि मातीची मोठ्या आकाराची एक दिवा. सो दिव्याला अशा प्रकारे उलट ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्या पणत्या अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतलेल्या आहेत. मंडळी, या ठिकाणी एक टीप लक्षात ठेवा, दिवे स्टिक करताना एकसारखा गॅप ठेवा. त्यासाठी तुम्ही पेन्सिलने हलकीशी देखील मार्किंग केली तर मात्र शेप एकदम राऊंड आणि नीट येत असतो. त्यानंतर या ठिकाणी जो काही मोल्डेड क्ले होता, आपल्याला जेवढा त्याचा वापर करून घ्यायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये जे काही दोन्ही गोष्टी असतात त्या एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. त्यानंतर अशा प्रकारे फेविकॉलच्या सहाय्याने मी या ठिकाणी एक एक पंती जी काही आहे ती या ठिकाणी स्टिक करून घेणार आहे. मंडळी, ज्यावेळेस आपण पणत्या स्टिक करत असतो त्यावेळेस मात्र त्याच्या खाली थोडंसं आपल्याला त्याला हाईट देण्यासाठी तुम्ही कुठल्याही जाड पेपरचा किंवा एखाद्या पेन्सिलचा, स्केच पेनचा वापर करा, जेणेकरून पणत्या ज्या आहेत त्या खालच्या बाजूने न दुमडता व्यवस्थित त्यांचा आकार तयार होईल. सो अशा प्रकारे हळूहळू एक एक पंती जी आहे ती आपल्याला व्यवस्थित फेविकॉल आणि मोल्डेड क्लेच्या सहाय्याने स्टिक करून घ्यायच्या आहेत.
मंडळी, हे सर्व करण्याआधी मात्र ज्यावेळेस आपण बाजारातून नवीन दिवे आणत असतो किंवा तुम्ही जुन्या दिव्यांचा जरी वापर करणार असणार तरी देखील मात्र रात्रभर सर्व दिवे पाण्यात भिजत ठेवा, जेणेकरून आपली उरली नंतर गळणार नाही. आता मोठ्या आकाराच्या दिव्याभोवती मी एक एक पंती ठेवून ती व्यवस्थित चिकटवून घेणार आहे. त्यासाठी मी मोल्डेड क्लेचा वापर केलेला आहे आणि शक्य झाल्यास तुम्ही देखील मोल्डेड क्लेनेच वापरा, त्याने दिवे देखील नीट चिकटतात आणि सगळे दिवे आपल्याला एकसारख्या अंतरावर लावून घ्यायचे आहेत, म्हणजेच बाऊलचा शेप एकदम परफेक्ट येईल. सगळे दिवे मोल्डेड क्ले आणि फेविकॉलच्या सहाय्याने चिकटवून घेतल्यानंतर मी जवळपास 5 ते 7 तासासाठी याला सुकवायला ठेवून दिलेले होते. जर ही प्रोसेस आपण रात्री करून घेतली तर मात्र सकाळी दुसऱ्या दिवशी पूर्णपणे ते वाळून झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचा हा लुक येत असतो. मंडळी, आता दुसऱ्या दिवशी पूर्णपणे वाळून झाल्यानंतर सर्व दिव्यांमध्ये थोडासा गॅप होता, सो मी मोल्डेड क्लेच्या मदतीने त्या ठिकाणी पानांचा आकार तयार करून घेतला, जेणेकरून हा गॅप देखील भरून निघेल आणि त्या ठिकाणी दिवे जे काही आपण स्टिक केलेले आहेत ते देखील त्या ठिकाणी दिसणार नाहीत आणि छान पानांचा आकार त्या ठिकाणी तयार होईल. सो अशा प्रकारे आपल्याला मोल्डेड क्लेच्या सहाय्याने हवा तो आकार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. सो मी अगदी सुंदर असा पानांचा आकार दिलेला आहे. तुम्ही फुलांचा, पाकळ्यांचा, तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही अशा प्रकारे आकार देऊ शकता. नंतर हा मोल्डेड क्ले पुन्हा आपल्याला 1 ते 1.5 तासासाठी व्यवस्थित वाळवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता सर्वात लास्ट जी काही आपली स्टेप आहे ती म्हणजे कलरिंगची आणि डेकोरेशनची. सो मंडळी, या ठिकाणी मी ॲक्रेलिक कलरचा वापर करून घेणार आहे. तुम्हाला बाऊलला किंवा दिव्यांच्या कडा ह्या वाळल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ग्लिटर पावडरने देखील हायलाईट करू शकतात, त्यामुळे दिवे देखील अधिक आकर्षक होत असतात. मंडळी, जर पणत्या आपण पाण्यामध्ये भिजवायला ठेवल्या तर सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्यावेळेस आपण ॲक्रेलिक कलर वापरत असतो सो कलर हा जास्त सोक होत नसतो, त्यामुळे व्यवस्थित 8 ते 10 तासासाठी मात्र पाण्यामध्ये ह्या पणत्या असू द्या. आता कलर करताना मात्र अधिक आपले कलर अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी पहिला कोठा अगदी हलका लावा आणि त्यावर मात्र ज्यावेळेस आपण सेकंड लेअर करत असतो ती अतिशय डार्क करा. रंग सुकल्यावर थोडासा मात्र त्यावर वार्निश देखील लावून घ्या, जेणेकरून जे काही ॲक्रेलिक कलर आहे त्यांना शाईन आणि जास्त वेळ किंवा जास्त दिवस ते टिकाऊ राहतात. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी वेगवेगळ्या कलरचा वापर करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही ॲक्रेलिक कलरचाच वापर करा. वॉटर कलर वगैरे जर आपण वापरले ते मात्र जास्त टिकाऊही नसतात आणि पाण्यामध्ये त्यांचा संपर्क आल्यास तर ते कलर त्या ठिकाणी डल होत असतात. सो अशा प्रकारे एक एक लेअरिंग व्यवस्थित वाळल्यानंतर त्यावर आपल्याला सेकंड कलर जो आहे तो आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे.
मंडळी, हे तर झालं रंगांचं काम. दिव्यांच्या मध्ये लहान मोठी किंवा तुम्ही हव्या त्या आकाराचे मिरर लावू शकतात किंवा आर्टिफिशियल फ्लावर्स देखील ग्लूने त्या ठिकाणी स्टिक करू शकता, ते देखील खूप सुंदर दिसतात. ही सगळी सजावट ऑप्शनल आहे, पण मात्र केल्यावर जो काही फायनल लुक येत असतो तो अतिशय फेस्टिव्ह राहत असतो. आता ही सर्व रंग आपल्याला केल्यानंतर व्यवस्थित प्रकारे सुकू द्यायचे आहेत आणि त्यानंतरच त्यावर आपल्याला सेकंड कोट अप्लाय करायचा आहे. प्रायमरी लेव्हलचा किंवा फर्स्ट कोट अप्लाय केल्यानंतर तो चांगल्या प्रकारे वाळल्यावर ज्यावेळेस तुम्ही सेकंड कोट अप्लाय करत असतात तर मात्र त्याची जी काही शाईन असते किंवा टिकाऊपणा हा तेवढा जास्त वाढत असतो. जर तुम्हाला हाच बाऊल दरवर्षी वापरायचा असेल तर मात्र दिव्यांना वार्निश कोट हा नक्की द्या, म्हणजे पाणी लागलं तरी देखील याला काहीही होणार नाही. सो मंडळी, अशा प्रकारे वार्निश कोट आणि डबल लेअर सगळं झाल्यानंतर फायनल लुक जो आहे तो अशा प्रकारे बाऊलचा आलेला आहे. सो मंडळी, या ठिकाणी तुम्ही मधल्या बाऊलमध्ये पाणी टाकून त्या ठिकाणी तुम्ही फ्लोटिंग कॅन्डल्स असो, दिवे असो आणि फुलांच्या पाकळ्यांची, आर्टिफिशियल फ्लावर्सची देखील त्या ठिकाणी सुंदर अशी सजावट करू शकता. सो मंडळी, आता या ठिकाणी मी देखील सुंदर पाकळ्या, फुलं, दिवे अशा सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. सो पहा किती सुंदर दिसते की नाही. रात्री दिवे लागल्यावर मात्र याचं जे काही रिफ्लेक्शन आहे ते अतिशय रॉयल वाटत असतं. सो मंडळी, मातीच्या दिव्यांपासून आपण एक सुंदर असं सेंटर पीस तयार करून घेतलेलं आहे, जे तुम्ही हॉलमध्ये एंट्रन्सजवळ किंवा देवघरासमोर देखील ठेवू शकतात. सो अतिशय कमीत खर्चात जवळपास 40 ते 50 रुपये याला फक्त एवढा खर्च लागत असतो. दिवे तर जवळपास 30 ते 40 रुपये डझन तुम्हाला मिळत असतात आणि मोठा दिवा जर मातीचा घ्यायला गेले तर तो देखील अगदी 30 ते 40 रुपयात येत असतो. 100 रुपयाच्या आतमध्ये सुंदर असं आकाराने मोठं आणि टिकाऊ दरवर्षी तुम्ही याचा वापर करू शकणार असं हे Urli Bowl आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी तयार करू शकतो. तर मंडळी, हा होता आजचा आपला Urli Bowl from Diya आणि DIY. कशी वाटली तुम्हाला ही सजावट आयडिया मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा, त्यासोबतच हाईपचं बटन देखील प्रेस करायला मात्र विसरू नका आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलला ज्यांना DIY करायला आवडत असेल आणि प्रत्येक वेळेस त्यांना प्रत्येक सणामध्ये हटके अशा गोष्टी करायच्या असतील तर सो त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ मात्र शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. माझ्या या चॅनलवर तुम्हाला फक्त DIY नाही तर या व्यतिरिक्त तुम्हाला घरगुती झाडांची काळजी कशी घ्यावी, घरगुती खतं कुठली द्यावी आणि भरभरून फुलं कशी आणावी या रिगार्डिंगचे देखील भरपूर असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. सो मंडळी, तोपर्यंत मात्र तुमची काळजी घ्या. Happy Diwali and happy decoration. Take care and bye friend.